उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल व भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांचा आटपाडी येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. भारत सरकारने श्री नाईक यांना पद्मभूषण पुरस्कार दिल्याबद्दल सर्वपक्षीय कार्यकर्ते सत्कार सोहळा आयोजित केला होता. आटपाडीतील श्री चौंडेश्वर मंदिर सांस्कृतिक भवन येथे कार्यक्रम सायंकाळी पार पडला. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख निमंत्रक होते. या कार्यक्रमास संग्रामभाऊ देशमुख, जिल्हा संचालक सुधीर चापूरकर, ब्रह्मदेव पडळकर, बंडोपंत देशमुख, राजाराम गरुड, डॉक्टर रवींद्र खरात, विलास खरात, प्रदीप देशपांडे, आनंदराव पाटील, DM Patil, Rajendra Kharat, Jaywant Sargar, Anil Patil, Vinayak Masal, Vishnupant Arjun यांची प्रमुख उपस्थिती होती. नागरी सत्काराच्या पूर्वी थोर साहित्यिक डॉक्टर शंकरराव खरात साहित्य संमेलन चौंडेश्वरी मंदिरात झाले. त्याचे उद्घाटन व दीपप्रज्वलन अप्रतिमा पूजन करून राम नाईक यांच्या हस्ते झाले. साहित्य संमेलनाचे निमंत्रक माजी आमदार राजेंद्र देशमुख होते. या संमेलनास प्राध्यापक कृष्णा इंगोले, डॉक्टर सय्याजीराव मोकाशी, सुनील दबडे, सुधीर इनामदार, प्राध्यापक साहेबराव चौरे, ज्ञानदेश डोंगरे, आटपाडीचे माजी सरपंच शिवाजीराव पाटील, आपासाहेब काळे, बाग ब्रह्मदेव पडळकर, श्री मिटकरी, डॉक्टर रवींद्र खरात, विलास खरात, प्रदीप देशपांडे यांच्या उपस्थितीत माणदेशातील साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. ग्रंथदिंडी उद्घाटन सोहळा, सत्कार परिसंवाद, कवी संमेलन यावेळी झाले.